नमस्कार, आपण पाहत आहात झेड एस न्यूज, निर्भीड पत्रकारिता, निष्पक्ष बातमी. प्रत्येक क्षणाची अपडेट आता आपल्यापर्यंत.
हरदिन मॉर्निंग ग्रुपकडून स्वच्छता अभियान व वृक्षारोपणातून दिमाखात शिवजयंती साजरी. नागरिकांना मिठाईचे वाटप. महाराजांनी धैर्य, शौर्य व युक्तीद्वारे अशक्य वाटणारे स्वराज्य साकारले. पल्लवी विजयवंशी, मुख्य कार्यकारी अधिकारी. अहिल्यानगर भिंगार शहरात हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती सामाजिक बांधिलकी जपत उत्साहात साजरी करण्यात आली. भगवान गौतम बुद्ध जॉगिंग पार्क येथे गुरुवारी दिनांक एकोणीस फेब्रुवारी सकाळी स्वच्छता अभियान राबवून तसेच वृक्षारोपण करून शिवजयंतीला वेगळ्या पद्धतीने अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाच्या प्रारंभी छावणी परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पल्लवी विजयवंशी व प्रांजली सपकाळ यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर ग्रुपच्या सदस्यांनी हातात झाडू घेऊन जॉगिंग पार्क व परिसराची स्वच्छता केली. स्वच्छतेच्या माध्यमातून आरोग्याचा संदेश देत पर्यावरण संवर्धनासाठी वृक्षारोपणही करण्यात आले. संजय भिंगार दिवे व संजय सपकाळ यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. कार्यक्रमानंतर उपस्थित नागरिकांना संजय भिंगारदिवे यांच्यातर्फे मिठाईचे वाटप करण्यात आले. जय भवानी, जय शिवाजीच्या घोषणांनी परिसर दुमदुमला. यावेळी संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ, रमेश वराडे, पत्रकार जहीर सय्यद, दिलीप ठोकळ, सर्वेश सपकाळ, दिलीप गुगळे, संजय भिंगारदिवे, प्रांजली सपकाळ, सुवर्णा महागडे भिंगारदिवे, अविनाश पोद्दार, सचिन चोपडा, ज्ञानेश्वर अनावडे, सी ए रवींद्र कटारिया, अभिजित सपकाळ, सुभाष पेंढुरकर, सुंदरराव पाटील, अशोक पराते, रतन मेहेत्रे, विलास आहेर, आशिष पोद्दार, अविनाश जाधव, दीपक अमृत, दीपक बडदे, प्रकाश देवळालीकर, जालिंदर आळकुटे, विनोद साळुंखे, शेषराव पालवे, किरण फुलारी, राजू कांबळे, विनोद खोत, योगेश चौधरी, सूर्यकांत कटोरे, सुहास देवराईकर, योगेश हळगावकर, विशाल भामरे, नवनाथ खराडे, देविदास गंडाळ, शिवकुमार पांचारिया सर, प्रमोद सोळंकी, अजेश पुरी, साळवे सर, संजय गवळी, गणेश नामदे, कांता वाघुले, बाबासाहेब धाडगे आदींसह ग्रुपचे सदस्य व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संजय सपकाळ म्हणाले की हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने महापुरुषांच्या जयंत्या विविध सामाजिक उपक्रमांद्वारे साजऱ्या केल्या जातात. शिवजयंतीनिमित्त स्वच्छतेचा व पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यात आला असून महापुरुषांचे विचार आत्मसात करून ते कृतीत उतरवले तर समाजातील अनेक प्रश्न सुटू शकतात, असे त्यांनी नमूद केले.
मुख्य कार्यकारी अधिकारी पल्लवी विजयवंशी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचा व दूरदृष्टीचा गौरव करताना सांगितले की महाराज हे खरे रयतेचे राजे होते. राजमाता जिजाऊंनी बालवयातच दिलेल्या संस्कारांमुळे त्यांच्या मनात स्वराज्याची ज्योत प्रज्वलित झाली आणि त्यांनी धैर्य, शौर्य व युक्तीद्वारे अशक्य वाटणारे स्वराज्य साकारले. सी ए रवींद्र कटारिया यांनी आपल्या भाषणात महाराजांनी प्रजेवर कधीही अन्याय होऊ दिला नाही, सर्वांना समान न्याय दिला, सर्व धर्म समभाव व स्त्रियांप्रती आदराची भावना जपली असे सांगितले. आजच्या पिढीने त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून समाजहितासाठी कार्य करावे असे त्यांनी आवाहन केले. तसेच सचिन चोपडा, हभप ज्ञानेश्वर महाराज अनावडे, संजय भिंगारदिवे, रमेश वराडे यांनीही आपल्या भाषणातून महाराजांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकत त्यांच्या पराक्रम, संस्कार व लोककल्याणकारी राज्यव्यवस्थेची माहिती दिली. दरम्यान ग्रुपचे सदस्य अविनाश पोद्दार यांच्या कन्या असलेल्या भरतनाट्य अकॅडमीच्या संचालिका कुमारी आश्लेषा पोद्दार यांनी भरतनाट्य अलंकार परीक्षेत प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाल्याबद्दल उपस्थितांच्या हस्ते तिचा सत्कार करण्यात आला. News report Zaheer Sayyad.
आज के दिन आप सभी को छत्रपती शिवाजी महाराज जी की जयंती पर खूब खूब शुभेच्छा. आज का दिन हमें याद दिलाता है कि कितने महान सम्राट थे, उनकी न्यायप्रियता, उनका जो कर्तव्य निष्ठा थी, उनकी जो महिलाओं के प्रति सम्मान था, सर्वधर्म समभाव की जो भावना थी, वो हमें याद दिलाती है कि वो खूबियाँ आज भी उतनी ही ज़रूरी है और हम सभी को उन खूबियों को अपनाना चाहिए जो मुख्यतः हमारे जो युवा वर्ग के लोग हैं, उन्हें इन खूबियों को अपनाना चाहिए और उन्हीं की तरह एक महान व्यक्ति बनने की कोशिश करना चाहिए. धन्यवाद.
आज एकोणीस फेब्रुवारी म्हणजे हिंदवी स्वराज्य संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. आपण सालाबाद प्रमाणे याही वर्षी हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं भगवान गौतम बुद्ध जॉगिंग पार्क या येथे छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन केलेले आहे. त्याचप्रमाणे स्वच्छता अभियान आणि वृक्षारोपण हे देखील आपण मोठ्या प्रमाणात केलेले आहे. महाराजांबद्दल सांगायचं म्हटल्यानंतर आज आपण आहोत ते केवळ छत्रपती शिवाजी महाराज महाराजांमुळेच आहोत आपण. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्या सर्वांना ज्ञात आहे. आपण पाहतोय संपूर्ण महाराष्ट्रभर, महाराष्ट्रभर नाही तर महाराष्ट्र बाहेर देखील संपूर्ण जगात आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची ख्याती आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वांना बरोबर घेऊन संघटित असं राज्य केलेलं आहे. सर्व जाती धर्माचे, सर्व पंथांचे मावळे त्यांच्या बरोबर असत आणि त्यांनी कधी कोणाचा जातीभेद केलेला नाही, द्वेष केलेला नाही. सगळे आपले आहेत, सगळ्यांना आपल्या बरोबर घेऊन जायचं या ठिकाणी त्यांनी काम केलेलं आहे. अशा या हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती संपूर्ण महाराष्ट्रभर खूप मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. आपण देखील सर्व आपल्या हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं सकाळी सकाळी आपण आपल्या जॉगिंग पार्क मध्ये राजा छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केलं, या ठिकाणी स्वच्छता अभियान केली आणि वृक्षारोपण देखील केलेलं आहे. या निमित्त मी सर्वांना आवाहन करीन की आपण देखील राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल प्रेरणा आता आपल्याला सर्वांचे महाराजांची आहेच, परंतु त्यांचे आचार विचार घेऊन जर आपण आचरणात आणले आणि पाऊल टाकले तर आपल्या समाजाची, आपल्या महाराष्ट्राची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि जिथं जिथं आपले आज शिवजयंती आहे तिथं आपण सहभागी व्हावं ही आपल्याला विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना या राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आपल्या ग्रुपचे सदस्य अविनाशजी पोद्दार यांची कन्याकुमारी आश्लेषा पोद्दार ही नृत्य भारतनाट्य नृत्य अकॅडमी चालवत आहेत आणि ती पीएचडी देखील करत आहेत. तर पीएचडी ची पहिली परीक्षा उत्तीर्ण झाल्याबद्दल आपल्या ग्रुपच्या वतीने त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो आणि त्यांचे आभार देखील या ठिकाणी पुढील वाटचालीस शुभेच्छा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आपल्याला या राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा व्यक्त करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
उपस्थित सर्वांना मैत्रीपूर्ण नमस्कार. आज शिवाजी महाराजांची जयंती आपल्या हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने आपण आपल्या या भिंगार शहरामध्ये साजरी करत आहोत, बुद्ध जॉगिंग पार्कमध्ये. आणि हे जयंती उत्सव असे सण असे आपल्या हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं नेहमीप्रमाणे वर्षभर आपले चालत असतात. कोणाच्या कोणी महापुरुषाचे जयंती असते, आपण साजरी करत असतो. आणि त्याच्यातून मला वाटतं एक आपण बोध घेतला पाहिजे. त्यांची जी शिकवण होती, त्यांनी जे सांगितलं ते आपण आचरणात आणलं पाहिजे, आहे की नाही. आता बऱ्याच लोकांनी शिवाजी महाराजांबद्दल सांगितलं, त्यांच्या पराक्रमाबद्दल सांगितलं, पण तसा पराक्रम आपल्यामध्ये असला पाहिजे. आपण तसे थोर मानाचे झालं पाहिजे, आहे की नाही. आपल्याला काहीतरी आदर्श घालून दिला त्यांनी, तर त्यांच्याकडून शिकण्यासारख्या बऱ्याचशा काही गोष्टी त्यांनी त्यांच्या दादोजी कोंडदेवापासून जे शिकले, पराक्रम केला आणि पराक्रम अशा पद्धतीने केला की शत्रूला त्यांनी हरवलं आणि आपला देशावर हुकूमत मिळवली. आपल्याला
आज एकोणीस फेब्रुवारी शिवराय शिवाजी महाराजांची जयंती. प्रथमतः आपल्या ग्रुपतर्फे त्यांना अभिवादन करतो. आज शिवाजी महाराजांबद्दल सांगायचं तर प्रत्येकाला माहिती आहे. पहिलीपासून तर आपण दहावीपर्यंत आपण शिवाजी महाराजांचे धडे आपल्याला होते. त्यांचा इतिहास सांगायची काही गरज नाही, कारण की प्रत्येकाच्या मनात शिवाजी महाराज आहे. शिवाजी महाराजांबद्दल सांगायचं झालं तर त्यांनी विजा विजापूरच्या आदिलशाह आणि मुघलशाही मुळात हिंदू स्वराज्य संस्थेची स्थापना केली. हिंदू स्वराज्य संस्थेची स्थापना करत असताना सर्व मावळ्यांना बरोबर घेऊन, सर्व सरदारांना बरोबर घेऊन खडतर आयुष्य जगून त्यांनी एक स्वराज्य, एक स्वतःचं राज्य आपलं असं तयार केलं. हे करत असताना त्यांना साथ देणारे बाजीप्रभू देशपांडे असतील, कान्होजी जेधे असतील, तानाजी मालुसरे असतील, हिरोजी इंदुलकर असतील, असे विविध प्रकारचे हे जीवा महाल असतील, असे विविध प्रकारच्या सरदारांच्या सहकार्याने हिंदू स्वराज्याची स्थापना केली. ते स्थापन करत असताना त्यांना जिजाऊ जिजाऊ मातांची पण फार मोठी साथ मिळाली. वयाच्या सोळाव्या वर्षी तोरणा किल्ला तोरणा किल्ला जिंकून त्यांनी स्वराज्याची मूठ बांधली. हे करत असताना शिवाजी महाराजांनी, शिवाजी महाराज एक व्यक्ती नसून एक विचार आहे, त्या प्रत्येकाला मनात एक विचार रुजवले. एकदा मी एक छोटासा प्रसंग सांगतो. कल्याणला कल्याणच्या याच्यामध्ये त्यांनी एका मुस्लिम महिलेला कैद करून आणले होते सरदारांनी महाराजांसाठी. पण महाराजांच्या समोर आणल्यावर त्यांना त्यांना फार राग आला. ते म्हटले की वर त्यांनी बरंच तिला त्यांनी माता मांडलं. त्यांनी त्यांनी माता म्हणून त्याचा उल्लेख केला. त्यांनी एवढं सांगितलं, माता मी जर तुझ्या पोटी असतो तर मी पण तुझ्या तुझ्या एवढा सुंदर असतो. म्हणजे परस्त्रीला माता मानणारे शिवाजी महाराज हे फार मोठे प्रेरणा देणारं स्तोत्र आहे. त्याच पद्धतीने शिवाजी महाराज जेव्हा आग्र्याला होते तेव्हा मदारी मेहतर म्हणून त्यांनी एक मुस्लिम मुलगा होता, त्यांनी फार महाराजांची सेवा केली. पण धर्मनिरपेक्ष राजा म्हणून त्यांची फार मोठी ख्याती होती. आणि आग्र्यामध्ये असताना हिरोजी इंदुलकर एक छोटासा किस्सा सांगतो की रायगड बांधताना त्यांच्याकडे पैसे नव्हते, तर त्यांनी स्वतःच घर घर घाण ठेवून त्यांनी रायगड पूर्ण रायगड किल्ला पूर्ण केला. आणि ज्यावेळेस महाराजांनी एकोणीशे चौऱ्याहत्तर साली त्या स्वराज्याची स्थापना केली, छत्रपती ज्यावेळेस झाले, त्यावेळेस इंदुलकरांना त्यांनी विचारलं तुम्हाला काय पाहिजे, तर त्यांनी एवढं एकच सांगितलं, महाराजजी मला फक्त आपलं एक दगडा फक्त माझं नाव या, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर, आणि तो दगड जगदीश्वराच्या मंदिराच्या पायथ्याशी द्यावा. तर जगदीश्वरा मंदिराच्या पायथ्याशीच का काय नाही, ज्यावेळेस तुम्ही त्या जगदीश्वराच्या दर्शनाला जाता तर
प्रथम आपले हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या उपस्थित सर्व सभासदांना माझा सादर प्रणाम, सर्वांना नमस्कार. आज एकोणीस फेब्रुवारी हा शिवाजी महाराजांचा जन्मदिवस आपण तारखेप्रमाणे या ठिकाणी साजरा करत आहोत. शिवनेरी किल्ल्यावर शिवाई देवीच्या कृपेने जिजाऊ मातेच्या पोटी एकोणीस फेब्रुवारी सोळाशे सत्तावीसला शिवाजी महाराजांचा जन्म झाला.
तर शिवाईदेवीच्या कृपेने जिजाऊंना मुलगा झाल्यामुळे शिवाजी महाराज असं त्या मुलाचं नाव ठेवण्यात आलं. तर आता सुरुवातीपासून बऱ्याच आपल्या वक्त्यांनी शिवाजी महाराजांच्या राज्यविषयक धोरणाबद्दल या ठिकाणी सांगितलेलं आहे. शिवाजी महाराजांचं जे गुण होते की अनेक समाजांना एकत्र करून त्यांच्या गुणांचं गुणग्राहकता ही शिवाजी महाराजांच्या अंगी होती. त्यांनी कुठल्याही प्रकारचा जातीभेद न करता, धर्म न मानता, सर्व धर्माचे फक्त त्यांच्यात जो चांगला गुण आहे तो गुणाची उपासना करून गुणग्राहकतेची कदर करणारे शिवाजी महाराज होते. सर्वांनी सांगितलं ते आदर्श राज्यकर्ते होते, परंतु सगळ्यात म्हणजे ते आध्यात्मिक क्षेत्रामध्ये त्यांना रामदास स्वामी हे गुरु, रामदास स्वामींना ते गुरु मानत आणि संत तुकाराम महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज यांच्या कीर्तनामध्ये ते जाऊन बसत. एकदा औरंगजेब त्यांना पकडण्यासाठी आला तर त्यावेळेस ते शिवाजी महाराजांच्या कीर्तनात बसले होते. तर कीर्तन हा संत तुकाराम महाराजांच्या कीर्तनात ते बसले होते. तर औरंगजेबाच्या सैन्याला त्या ठिकाणी जर श्रोते मंडळी कीर्तन ऐकत होती ते सर्व शिवाजी महाराज दिसू लागले. तर या ठिकाणाहून शिवाजी महाराजांना घेऊन जायचं कसं हा मोठा प्रसंग त्या ठिकाणी घडला. म्हणून आध्यात्मिक क्षेत्रामध्ये त्या समकालीन साधू संतांना शिवाजी महाराजांनी किती आश्रय दिला आणि आध्यात्मिक जगाला पुढे नेण्याचं काम शिवाजी महाराजांनी केलं. घोडदळ, पायदळ, आरमारदळ असे दूरदर्शीपणाचे राज्यकर्ते म्हणून शिवाजी महाराजांची आज आपण इतिहास ऐकला, गायला आणि तो सदैव संपूर्ण समाजासाठी आजही तो प्रेरणादायी आहे. आजही सर्वांना वाटतं की शिवाजी महाराजांचं स्वराज्य असावं. शिवाजी महाराजांच्या प्रमाणे त्यावेळेस सांगत होते की काठीला सोनं बांधून जावं, अशी इतकी त्या ठिकाणी निर्भीडपणा किंवा इतक्या सर्वांना अशी मदत शिवाजी महाराजांची होती. म्हणून या जयंतीनिमित्त मी एवढंच सांगू इच्छितो की शिवाजी महाराजांचे जे गुण आहेत, शिवाजी महाराजांचा जो दूरदर्शीपणा आहे तोही आपल्या सर्व सभासदांनी आचरणात आणावं. शिवाजी महाराजांचे आठवावे रूप, शिव शिवाजी महाराजांचा आठवावा प्रताप, त्यांचे पराक्रम, त्यांचे रूप, त्यांचे गुणग्राहकता, त्यांची धर्मनिरपेक्षता आणि सर्वांना बरोबर घेऊन पुढे जाण्याची ही त्यांची जी कला आहे तीच कला आपल्या हरदिन मॉर्निंग ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष श्री संजयजी सपकाळ यांनी पुढे नेली. सर्व प्रकारच्या लोकांना त्यांचे फक्त वाईट गुणावर कधीही लक्ष न देता दुर्लक्ष करून चांगल्या गुणाचा कोण आहे बाबा हो तुम्ही पुढे या, तुम्ही आमच्याबरोबर चला, आणि त्यांच्या गुणांची कदर केल्यानंतर त्यांनाही कोणी प्रेमाने बोललं, आपलंसं केलं की त्यांना आनंद वाटतो. आज आपल्या ग्रुपचे जे देवराईकर आहेत त्यांच्या मुलाचा वाढदिवस आहे. त्यांना विचारलं किंवा त्यांनी सांगितलं आज माझ्या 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 मुलाचा वाढदिवस आहे. तर ते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्याही मुलाच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. आपल्या ग्रुपचे सदस्य श्री अविनाशजी पोद्दार यांची कन्या पी एच डी करते, तिलाही पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. शिवाजी महाराजांना सर्वांनी वंदन केले, सर्वांनी प्रणाम केले, परंतु असंच त्यांच्या गुणाची सर्वांनी पुढे न्यावी हीच मी आज शिवजयंतीनिमित्त सर्वांना या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि आज मला या प्रसंगी दोन शब्द बोलण्याबद्दल संयोजकांनी जी परवानगी दिली त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे आभारी आहे.
शिवछत्रपती शिवाजी महाराज यांचा ज जन्मदिन आहे. त्या जन्मदिनानिमित्त आपल्या <clears throat> सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता सचिन शेट्टीने सांगितलं रायगडावरून ते कसं राज्य करायचं, तर माझं असं मत आहे की बा सर्वांनी रायगडाला इथं नक्की भेट द्यावी. आता रोपवे आहे आणि तिथं खरंच शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्याला समजेल. तिथं आणि गाईड घ्यायला पाहिजे. तिथं कसं आपल्याला तिथं माहीत नाही होतं, आम्ही गाईडच घेतला होता. <clears throat> सर्वांनी ते इत्थंभूत माहिती सांगितली. आणि दुसरे असं की आज सकाळी अकरा वाजता श्री चौंडेश्वरी देवी मंदिर येथे सर्व भिंगारवासियांतर्फे सुद्धा शिवजयंती आपण साजरी करणार आहोत. सर्वांनी तिथं उपस्थित राहावं ही सर्वांना मी नम्र विनंती करतो.